नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, आज आपण पाहणार आहोत भरपूर सारण घालून पराठा कसा लाटायचा तो. म्हणून मी आज आलू पराठ्याची recipe तुमच्यासोबत share करत आहे. तर सर्वात प्रथम मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मली ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये जो पराठा मिळतो त्यात मैद्याचा वापर केला जातो, पण आपण इथे पूर्णपणे गव्हाचा वापर करूनच पराठा करणार आहोत. साधारणतः मी इथे चार वाटी पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. पीठ मळताना पाण्याचा वापर थोडं थोडं करा आणि पीठ चांगल्या पद्धतीने मळून घ्या. सगळं पाणी एकदमच घालून घालू नका, त्यामुळे पीठ चांगलं मळलं जाणार नाही. जितकं चांगलं आणि जोरात तुम्ही पीठ मळाल ना तेवढं चांगलं तुमचं हे जे कणिक आहे ते तयार होईल. आता तुम्ही बघू शकता फिफ्टी पर्सेंट एवढं आपलं पीठ मळून तयार आहे. आता थोडंसं सुकं पीठ घेऊन सगळं हाताला चिकटलेलं पीठ जे आहे ना ते चोळून काढा. त्याने तुमच्या हाताला जे चिकटलं पीठ लागलेलं आहे ते निघून जाईल. आणि त्यानंतर ना थोडंसं एक चमचा एवढं तेल घेऊन नंतर चांगल्या पद्धतीनं पीठ परत एकदा मळून घ्या. आता तुम्ही पाहू शकता हे पीठ मळून तयार आहे. तयार झालेलं हे पीठ आहे ना हे जास्त पातळ पण नसावं आणि जास्त घट्ट पण नसावं, मऊ असावं, तरच तुमचे पराठे चांगले होतील. पीठ मळून झाल्यावर या पिठाला आता विश्रांती द्यायची आहे. कमीत कमी वीस मिनिटांसाठी तुम्ही या पिठाला विश्रांती द्या. या पिठावर एक भांडं ठेवा आणि याला वीस मिनिटांसाठी तसंच झाकून साईडला ठेवा. आणि वीस मिनिटांनंतर ना आपण हे पीठ chapati साठी किंवा परोठ्यासाठी लाटायला घेणार आहोत. गव्हाचं पीठ मळत असतानाच मी कुकरमध्ये चार बटाटे शिजवायला ठेवले होते. बटाटे आपल्याला कुकरमध्ये तीन शिट्टीपर्यंत उकडून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता बटाटे चांगल्या पद्धतीने कुकरमध्ये उकडून घेतले आहे. आता या बटाट्यांना आपल्याला किसून घ्यायचं आहे. मी इथे एका खिसणीच्या साहाय्याने चारही बटाट्यांना खिसून घेत आहे. बटाटे किसून झाल्यानंतर मी इथे एक मोठा कांदा असतो ना तो बारीक कट करून घेतला आहे आणि तेही या बटाट्यामध्ये ॲड करत आहे. नॉर्मली आलू पराठ्यामध्ये कांद्याचा वापर काहीजण करत नाही, पण जर इथं कांद्याचा वापर केला ना तर ह्याचा चव अजून जरा चांगला येतो, म्हणून मी इथे कांद्याचा वापर केले. कांदा इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता किंवा फक्त बटाट्याचा वापर करून तुम्ही आलू पराठा करू शकता.
यात मी हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं जे पेस्ट असते ना ते ॲड करत आहे. आता यात मी एक लहान चमचा हळद, दोन लहान चमचे चवीनुसार मीठ आणि दोन लहान चमचे लाल मिरचीचा पावडर घातला आहे. आणि यानंतर मी इथे दोन लहान चमच धने पावडरसुद्धा घातली आहे. शेवटी या मिश्रणात मी थोडंसं जिरे पावडरसुद्धा घातलेलं आहे आणि जिरे पावडर घालून मी हे सगळं मिश्रण एकत्रित करत आहे. बटाट्याचं सारण तयार झाल्यावर या सारणाचे लहान लहान गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. मी इथे जो सारणाचा गोळा आहे ना थोडा मोठाच ठेवला आहे, कारण कुठलाही पराठा असू द्या त्यात सारण असलं ना तर त्या पराठ्याची मज्जाच वेगळी असते. त्यामुळं मी इथे सारण जरा जास्तच ठेवून पराठा तयार करत आहे. जर तुम्ही बिगिनर असाल तर तुम्ही या सारणाचा जो गोळा आहे ना तो लहान घ्या. पहा, एकानंतर एक मी सारे सारणाचे गोळे तयार करून ठेवले आहे. आता आपण पराठा लाटायला सुरुवात करूया. इथे मी एक पिठाचा गोळा घेतला आहे आणि त्या गोळ्याला दोन्ही साईडने थोडं थोडं सुकं पीठ लावलेलं आहे, जेणेकरून आपल्याला लाटणं सोपं होईल. सर्वात प्रथम आपल्याला हा पिठाचा गोळा पुरीच्या आकाराइतकं लाटून घ्यायचा आहे आणि त्यानंतरनं बटाट्याचं सारण मध्ये ठेवून आपल्याला हे सगळं कणिक आहे ना ते व्यवस्थितपणे बंद करून घ्यायचं आहे. आपण पुरणपोळी करताना पुरण ज्या पद्धतीनं भरतो बघा, किंवा मोमो करताना ज्या पद्धतीनं आपण सारण स्टफ जे स्टफिंग असते ते भरतो बघा, तसंच आपल्याला इथे जे बटाट्याचं सारण आहे ते व्यवस्थितपणे बंद करून घ्यायचं आहे. सारण बंद करून घेतल्यानंतर ना आपल्याला हे जे पीठ आहे ना ते हाताने हलक्या हाताने सगळीकडे थापून घ्यायचं आहे, जेणेकरून जे सारण आहे ते सगळीकडं पसरून जाईल. आणि त्यानंतर ना अगदी हलक्या हाताने जास्त दाब न देता आपल्याला हे जे परोठा आहे ना ते लाटून घ्यायचं आहे. कुठल्याही पद्धतीचा जो परोठा असतो ना तो जरासा जाडसरच असतो, त्यामुळे तुम्हीसुद्धा ह्याला जाडसरच ठेवा, जास्त पातळ लाटायला जाऊ जाऊ नका. जास्त पातळ लाटल्याने काय होईल, हा पराठा जो आहे ना तो फाटून जाईल, त्यामुळे जरासं जाडसरच ठेवा. पराठा लाटून झाल्यानंतर ना तुम्ही तव्यामध्ये थोडंसं एक चमचा तेल घाला, नाहीतर एक चमचा तूप घाला आणि नंतर जो लाटलेला प पराठा असतो ना तो याच्यावर भाजण्यासाठी घालून टाका.
आणि त्यानंतर ना दोन्ही साईडने आपल्याला खरपूस या पराठ्याला भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला तुम्ही थोडं थोडं तेलाचं किंवा तुपाचा वापर करून या पराठ्याला खरपूस असं भाजून घ्या. आणि अशा पद्धतीने तुम्ही एकानंतर एक पराठे अशाच पद्धतीने भाजून घ्या. पहा, आपला पराठा मस्तपैकी खरपूस भाजून झाला आहे आणि वाससुद्धा खूप छान सुटला आहे. मी तुम्हाला एक पराठा तोडून दाखवते. जो आपला सारण आहे ना तो कडेपर्यंत किती छान पद्धतीने पसरला आहे बघा. तुम्हीसुद्धा हा पराठा एकदा ट्राय करून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला subscribe करायचं विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.